नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत चेवरलेटवाल्यांची तवेरा गाडी आहे LSमध्ये. गाडीचा नंबर आहे MH 16 AJ 6263 number आहे. मॉडेल 2010चा आहे, नोव्हेंबर महिन्यातील. 10 सीटरमध्ये गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, AC आहे, लेदर सीट कुशन आहेत. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघू शकता तुम्ही, लुकला क्लीन अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,25,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, युवतीपट्टा, कोल्हापूर गरगुट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. अशा पद्धतीने व्हिडिओ आपण बरेच पुढे अपलोड केलेला आहे, तर नक्कीच तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तवेरा गाडी आहे. नेक्स्ट आपल्याकडे MH 43 D 6518 number आहे. 2011चा मॉडेल आहे, चौथ्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅल्यूड आहे 2,28,000. चारही टायर गाडीला 80%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,30,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे कोल्हापूर सिटी, इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850048737 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,30,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. 2011चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी बघू शकताय तुम्ही, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक्कीच नंबर तुम्ही व्हेरीफाय करून त्याच नंबरशी तुम्ही संपर्क करा. आपण नेक्स्ट गाडी आहे टोयोटावाल्यांची इनोवा GX 8 सीटरमध्ये गाडी आहे. 2014चं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. 1,75,000 किलोमीटर ड्रायव्हिंग झालेलं आहे याचं. विथ सिंगल एअरबॅग गाडीला आहे, ABS आहे. गाडीला क्रिस्टल मॅगवेल आहे, टचस्क्रीन म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे आणि रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 10,15,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9036266758 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. प्रत्येक गाडींची प्राईस दिली असते त्याच्यामध्ये सुद्धा थोडंफार कमी केले जाते, तर नक्की तुम्ही कॉल करून चौकशी करू शकता, तुमचा व्यवहार होऊन जाईल.
हुंडाईवाल्यांची असेंट गाडी आहे. 2004चं मॉडेल आहे. 2025पर्यंत पेपर गाडीचे क्लिअर आहेत. 90,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. नॉन ॲक्सिडेंटली गाडी आहे. गाडीला टायर 90%मध्ये, चिल्ड ACमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 1,80,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9346657400 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. प्रत्येक व्हिडिओच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला ती गाडी मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला अजून आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट VDIमध्ये आहे, डिझेल वेरियंटवरती. 2009चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,37,000 किलोमीटर. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. गाडी टॉप कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8983880280 नंबर आहे. हर्ष कार्स इथून आपल्याला गाडी आलेली आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला तुमच्यापर्यंत ती गाडी आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. नेक्स्ट गाडी आहे इऑन ERA plus SEमध्ये गाडी आहे. 2018चं मॉडेल आहे, 17-18चं. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 83,900 किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला टचस्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. गाडीचं पासिंग MH 09मध्ये. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, 8983880280 नंबर आहे. मित्रांनो, डिस्प्लेवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता जाता लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांनो सुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.